अकोला जिल्ह्यातील तेल्हारा तालुक्यामध्ये लोकसभा निवडणुकीच्या प्रचारार्थ भारिप बहुजन महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा वंचित बहुजन आघाडीचे अकोला लोकसभेचे उमेदवार ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं.
ॲडव्होकेट आंबेडकर यांनी मोदी आणि अमित शहा यांच्यावर निशाणा साधत हे गुंडांचं सरकार आहे, तर भाजप हे काँग्रेसला ब्लॅकमेल करत आहे असं त्यांनी म्हटलंय. यावेळी भारिप बमसचे जिल्हाध्यक्ष प्रदीप वानखडे, जिल्हा परिषद अध्यक्ष संध्या वाघोडे, जिल्हा परिषद उपाध्यक्ष जमीरुल्ला खां, तालुका अध्यक्ष संदीप इंगळे, महिला आघाडीच्या तालुका अध्यक्ष प्रतिभा भोजने, आशा इंगळे, काशीराम साबळे, गोपाल कोल्हे यांच्यासह बरेचसे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते. तर या कार्यक्रमाचे नियोजन विकास पवार, राजू पोहरकार, आकाश वानखडे, सिद्धार्थ सावंग, धीरज पोहरकार, अनिल तायडे, सूरज वाघमारे यांसह शहर आघाडीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी केलं.
कालपासून आहे. मराठा समाजाला आग्रह करतो की थोडं सावधतेनं, फार शरद पवार शरद पवार करू नका. त्यांनी तिहारचा रस्ता दाखवला तो तो डाग निघालणार नाही अशी असणारी परिस्थिती आहे. जास्ती नाही बोलत, आमने सामने आले की शरद पवारांना सोडून देईन, काळजी नका करू. तर मराठ्यांनी जरा सावध राहावं असं माझं त्यांना आव्हान आहे. मित्रो, आता हा जो अर्धवट डॉक्टर आहे, हा अर्धवट डॉक्टर त्याच्या पेशंटला असं सांगतोय की जगायचं असेल तर मी सांगतो तसं वाग. आणि मग पेशंट विचारतो मी काय करू? तेव्हा मोदी त्यांना सांगतो निवडणुकीमध्ये एकटंच जा, दुसऱ्याला घेऊन जायचं नाही. एकटंच जा, दुसऱ्याला घेऊन जायचं नाही म्हणजे काय? समझोता करू नका. देशभरामध्ये काँग्रेसचा कोणाशी समझोता झाला का? कारण डॉक्टर अर्धवट डॉक्टरांनी सांगितलंय ना, जगायचं असेल तर मी सांगतोय तसं वाग. काँग्रेस तशी वागते, काँग्रेस तशी वागते. आता मला सांगा की आपला स्वतःचा पोरगा आणि शेजारचा पोरगा पोलीस स्टेशनमध्ये असेल तर आपण सोडवण्याचा कोणाचा प्रयत्न करू? आपल्या पोराला ना, शेजारच्या पोराचं काय झालं तरी झालं. आता सोनिया गांधीचा असणारा जावई दर दिवशी कुठे दिसतो आपल्याला? कुठे दिसतो? कोर्टात दिसतो ना. आता ती जावयाला वाचवणार की इथल्या मुस्लिम समाजाला वाचवणार सांगा? वाघाची शिकार करतात, उंदराची शिकार करत नाही. उंदराला फक्त टिक ट्वेंटी लागतं, त्याच्या पलीकडे लागतच नाही. तशी गप बसले. समोरच्यानी हे म्हटलं तर तुम्हाला कार्य करायलाच लागतं. काँग्रेसकडे ती दमच नाही, अशी असणारी अवस्था आहे. कारण का हे गुंडांचं सरकार, हे बदमाशांचं सरकार आहे, हे माणुसकी नसणारं सरकार आहे. बघितलं असेल, एक एफ सिक्स्टीन विमान पाकिस्तानचं पाडलं. हा म्हणतो आम्ही पाडलं. अरे तुम्ही नाही पाडले, एअरफोर्स वाल्यांनी पाडलं, कॅप्टननी पाडलं. आता ज्यांनी पाडलं दुर्दैवाने त्याच्या विमानाला सुद्धा गोळ्या लागल्या, फुटलं. त्यांनी जीव वाचवण्यासाठी पॅराशूटचा वापर केला. पुन्हा दुर्दैव की तो पाकिस्तानच्या हातामध्ये लागला. पाकिस्तानच्या हातामध्ये लागल्यानंतर राजकीय पक्ष असतील, सामान्य माणूस असेल, हा चिंता व्यक्त करायला लागला की हा सुखरूप आला पाहिजे, हा कॅप्टन सुखरूप आला पाहिजे. आणि म्हणून सरकारवरती सगळ्यांनी दबाव दिला की बिना इजा, थर्ड डिग्रीचा वापर न करता त्याला सुखरूप देशामध्ये घेऊन या. जयपूरच्या सभेमध्ये नरेंद्र मोदी काय बोलला माहितीये? की मी एफ सिक्स्टीन पाडलं त्याचं कौतुक नाही, पण माझ्यावरती प्रेशर काय आणत होते तर त्या कॅप्टन अभिनंदनला सुखरूप घेऊन या.
तीसरा पर्याय हमारे सामने दिया है. और इसी के साथ भैया, बाला साहेब के साथ में दक्कन का शेर, एम I am का शेर असदुद्दीन ओवैसी भी साथ में है. ये दोनों शेरों ने कसम खाई है कि महाराष्ट्र की राजनीति में छोटे छोटे लोगों को सत्ता तक पहुंचा के रहना है. तो भाइयों, मेरे से आपसे गुजारिश है कि तब बाबा साहेब थे, अभी बाला साहेब है. बाला साहेब आपके लिए ये शेवटची शेवटची संधी हे शेवटचा विकल्प आहे. जर तुम्हाला संविधान वाचवायचं असेल, जर तुम्हाला आंबेडकरी चळवळीचं ध्यान असेल, जर तुम्हाला पुढच्या पिढीचा ध्यान असेल, तर मला तुम्हाला कळकळीत विनंती आहे की बाळासाहेबांना शेवटची संधी समजून त्यांना सत्तेतर सत्तेपर्यंत पोहोचायचं असेल तर आपला प्रत्येक एक एक मतदान बाळासाहेबांच्या पाठीशी उभे करा, वंचित बहुजन आघाडीशी उभे करा आणि बाळासाहेबांना बाळासाहेबांना.
N T V news Marathi, Telhara, Akola.